नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वर्षभर टिकणारं आणि जेवणाची चव वाढवणारे चटपटीत हिरव्या मिरचीचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर आता बाजारामध्ये भरपूर अशा मिरच्या यायला लागलेल्या आहे. दोन प्रकारच्या मिरच्या, एक कमी तिखट असते आणि एक जास्त तिखट असते. जी डार्क रंगाची असते, हिरव्या रंगाची, ती मिरची तिखट असते. इथे मी कमी तिखटवाली म्हणजे पोपटी कलरची हिरवी मिरची घेतलेली आहे. आता ही मिरची स्वच्छ धुवून त्यानंतर पुसून घेतलेली आहे आणि त्यानंतरच आपल्याला देठ काढायचं आहे. जर तुम्ही जर आधीच जर देठ काढलं आणि नंतर जर मिरची धुतली तर त्यानंतर यामध्ये पाणी जाऊन मिरची खराब होऊ शकते. पाणी गेलं तर नंतर लोणचंसुद्धा आपलं दोन ते तीन दिवसामध्ये बुरशी येते आणि खराब होऊ शकतं. तर त्यासाठी आपल्याला मिरची स्वच्छ धुवून कोरडी करायची आणि त्यानंतरच आपल्याला देठ काढायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे दोन लिंब लागणार आहे. मोठी लिंब घेतलेली आहे आणि लिंबू हे आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, कुठे खराब बुरशी आलेलं किंवा सडकं लिंबू अजिबात घ्यायचं नाही. आता ज्यावेळेस आपण मिरची कट करायची त्यावेळेसचं भांडंसुद्धा आपल्याला जे ठेवणार आहे. महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस आपण लोणचं बनवू, कोणताही टिकण्याचा किंवा वर्षभर साठवणीचा पदार्थ बनवतो त्यासाठी आपल्याला भांडी ही कोरडी आणि स्वच्छच घ्यायची आहे. त्यामुळे आपले हे जे आपण लोणचं असो, वाळवण्याचे पदार्थ असो, साठवणीचे पदार्थ असो, ते असे वर्षभर काय दोन वर्षसुद्धा छान टिकतात. आता इथे मी बाऊल घेतलेला आहे. आता मिरची तुम्हाला अशी दोन भागामध्ये सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. त्यानंतर आपण इथे मिरचीचा देठ काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला मिरची फक्त तिरपी कट करायची आहे, अशा पद्धतीने कट करायची आहे. आता किती छोटी मोठी त्यानुसार तुम्ही कट करायची आहे. बघा अशा पद्धतीने कट केली की त्यामुळे काय होतं, जो आपण मसाला बनवणार आहे, खार बनवणार आहे, तो ह्या पद्धतीने यामध्ये जाऊन छान अशी मिरची मुरल्या जाते किंवा लोणचं मुरल्या जातं. तर अशा पद्धतीने आपण मिरची कट करून घेऊ. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण मिरची कट करून घेतलेली आहे. ही मिरची पाव किलो आहे. आता पाव किलो मिरचीचा आपल्याला लोणचं बनवायचं, त्यासाठी आपल्याला ताजा मसाला बनवायचा आहे. आता लोणच्याचा मसाला बनवण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे मोहरी, दोन चमचे बडीसोप. आता वीस ग्रॅम मोहरी आहे, वीस ग्रॅम बडीसोप आहे. त्यानंतर इथे पाच ते सात ग्रॅम जिरं आहे, एक चमचा जिरं आहे. त्यानंतर इथे पाव चमचा आपल्याला मेथी दाणे घ्यायचे आहे. आता हे सगळे आपल्याला मंद गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. खूपही आपल्याला लाल भाजायचे नाही, त्यामुळे काय होतं त्याचा जो वास असतो तो निघून जातो, चव निघून जाते. त्यासाठी आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, कारण थंडीचे दिवस आहे, थोडासा ओलसरपणा यामध्ये असतो, त्यासाठी आपल्याला ओलसरपणा घालवायचा आहे. तर बघा, मोहरी, बडीसोप, त्यानंतर जिरं आणि मेथीदाणे छान असे भाजलेले आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून थंड करायला ठेवून देऊ. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला इथे मोहरीची डाळ भाजून घ्यायची आहे. ती सुद्धा इथे मी दोन चमचे घेतलेली आहे आणि ही डाळ मी घरी बनवलेली आहे. याआधी सुद्धा मी अख्ख्या मिरचीचं लोणचं त्याची रेसिपी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. ते सुद्धा लोणचं अतिशय सुंदर असं झालेलं, चवीला तर अप्रतिम, आणि ते पण वर्षभर टिकलेलं आहे. माझ्या घरात अजूनसुद्धा ते लोणचं आहे. आपण जर लोणची बनवताना जर काळजी घेतली तर आपलं लोणचंसुद्धा अजिबात खराब होत नाही. तर बघा, डाळसुद्धा आपण गरम करून घेणार आहे. आता डाळ गरम झालेली आहे, ही सुद्धा आपण काढून घेऊ. तर आता त्याच पॅनमध्ये आपल्याला मीठ भाजून घ्यायचं आहे. मिठामध्ये ओलसरपणा असतो, त्यामुळे लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला मीठ हे भाजून घेणं गरजेचं असतं आणि मिठामुळे आपलं हे लोणचं वर्षभर छान टिकतं आणि टिकायला मदत होते. आता बरेच जण असंच मीठ घालतात, त्यामुळे ओलसरपणा असतो. तर असं मीठ घालू नका, थोडंसं गरम करून घ्या, त्यातला ओलसरपणा घालवा आणि मगच मीठ वापरा, म्हणजे आपलं लोणचं हे अजिबात खराब होणार नाही. आता गॅस बंद करायचा आणि आपल्याला हे मीठ काढून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मीठ आपण डिशमध्ये काढून घेतलेलं, हे मीठ आपण पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. पाव किलो मिरचीसाठी पन्नास ग्रॅम मीठ घेतलेलं आहे आणि चमच्याने म्हटलं तर तीन चमचे इथे मीठ घेतलेलं आहे. आता गॅसवर एक तडका पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तर इथे पाऊण कप तेल घेतलेलं आहे आणि वजनी हे दीडशे ग्रॅम आहे. तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपलं बाकीचं साहित्यसुद्धा हे थंड होतंय. आता हे तेल आपण कडकडीत गरम करून थंड करून मगच आपल्याला लोणच्यामध्ये वापरायचं आहे. कधीही लोणच्यामध्ये तेल हे गरम करून थंड करूनच वापरायचं आहे. जर गरम गरम जर तेल ओतलं तर आपलं लोणचं हे एकदम हिदीद होतं आणि पटकन खराब होतं. आता तुम्ही इथे बघू शकता तेलसुद्धा कडकडीत गरम झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि हे तेल आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. तर बघा, आपण इथे जो मसाला घेतलेला पूर्णपणे थंड झालेला आहे आणि मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. भांडं घेताना हे पूर्ण कोरडं आणि स्वच्छ घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हे सगळं ओतून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण झाकण लावून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायचे आहे. खूपही आपल्याला बारीक पावडर करायचे नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर अशी ही पावडर तयार झालेली आहे. तर आता आपण ह्या मिरचीमध्ये मसाला घालून घेणार आहे. तर बघा आपल्याला हा सगळा मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी एक चमचा हळद पावडर, त्यानंतर पाव चमचा इथे हिंग घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण भाजलेलं मीठ आणि त्यानंतर भाजलेली मोहरीची डाळ आणि आपल्याला हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बरोबर इथे आपल्याला पाव किलो मिरचीचं हे परफेक्ट प्रमाणाचं मसाला आहे आणि एकदम परफेक्ट हे लोणचं तयार होतं. अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे काय होतं की हे लोणचं टिकण्यासाठी मदत होते. यामध्ये तुम्ही लिंबाच्या ऐवजी व्हिनेगरसुद्धा टाकू शकता, पण आता थंडीचे दिवस आहे आणि बाजारामध्ये लिंबसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये मिळत आहे आणि स्वस्तही आहे. आता हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. बघा अशा पद्धतीने हे मिक्स करायचं आहे. आता आपण जे तेल गरम करून गार करून घेतलेलं ते तेलसुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता तेल घालून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, जी मिरची आपण अशी तिरपी कट केली त्यामुळे त्यामध्ये तेल मसाला छान असं हे मुरलं जातं आणि पटकन हे आपलं लोणचं मुरलं जातं. आता तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. आता तुम्ही ॲल्युमिनियमचं भांडं किंवा स्टीलचं भांडं त्यामध्ये लोणचं अजिबात भरून ठेवायचं नाही. चिनी मातीची बरणी किंवा काचेची बरणी त्यामध्येच लोणचं भरायचं आहे. पण भरतेवेळी आपला हात स्वच्छ करून घ्यायचा, बरणी स्वच्छ करून कोरडी किंवा गरम करून सुद्धा घेतली तरी चालेल किंवा हिंगाची वाफ देऊन घ्यायची तरीही चालेल. एकदम स्वच्छ बरणी घ्यायची आहे आणि त्यामध्येच आपल्याला लोणचं भरायचं आहे. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये अजिबात भरायचं नाही, कारण त्याची रिॲक्शन होते आणि मिठामुळे ॲल्युमिनियमच्या भांड्याला होल पडतात, भांडी खराब होतात. त्यासाठी आपल्याला आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. त्यासाठी आपल्याला चिनी मातीची बरणी किंवा काचेच्या बरणीमध्येच भरायचं आहे आणि भरल्यानंतर झाकण व्यवस्थित लावून त्याला कपड्याने बांधून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा दिवसांनी तुम्ही हे लोणचं खाण्यासाठी तयार होतं. पण अधूनमधून हे लोणचं आपल्याला बरणीमध्ये घातल्यानंतर हलवत राहायचं आहे. त्यामुळे काय होतं, मसाला हा सगळ्या ठिकाणी मुरला जातो आणि मिरचीसुद्धा मुरली जाते आणि चविष्ट लागते. तर बघा इथे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही मिरची बघू शकता, अतिशय सुंदर असा वास सुटलेला आहे. कारण जो आपण मसाला घेतलेला तो पूर्ण भाजून घेतलेला, बारीक केलेला, त्यामुळे त्याचा सुगंध छान असा खरपूस खमंग दरवळतोय. तर आता बाजारामध्ये मिरच्या स्वस्त भेटतात आणि छान अशा टवटवीत ताज्या ताज्या भेटतात. तर अशा पद्धतीचं हे तुम्ही लोणचं बनवून ठेवा, वर्षभर काय दोन वर्ष छान असं टिकेल आणि सर्वांनाच आवडेल. परफेक्ट प्रमाणामध्ये मिरचीच्या लोणच्याची रेसिपी मी इथे दिलेली आहे. तर ह्या सोप्या पद्धतीचं लोणचं, हिरव्या मिरचीचं लोणचं तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.